चला तर मग आज आपण रात्रीच्या जेवणासाठी मस्त लपलपीत अशी चवळी वांग बटाटा रस्सा भाजी करणार आहोत. तर एकदा या पद्धतीने तुम्ही चवळी वांग बटाटा रस्सा भाजी ट्राय करा, नक्की सर्वांना आवडेल. वेळ न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी घेतलेली आहे चवळी. मला ही भाजी जी आहे ना ती रात्री करायची होती, त्यामुळे ही चवळी सकाळी अगोदरच मी भिजत ठेवली होती. साधारण 5-6 तास भिजत ठेवायची, म्हणजे छान भिजली जाते. आता ही चवळी आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर मिक्सर जार घेतलेला आहे, यामध्ये खोबऱ्याचे काप मी घालून घेतेय. इथे मला थोडीशी घाई होती, त्यामुळे मी कच्चेच खोबऱ्याचे काप घेतले. भाजून घेतले ना खोबरं तर आणखीनच छान भाजी होते. तर इथे खोबऱ्याचे काप आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि यामध्ये 1 चमचाभर साधारण जिरे घालून घ्यायचे आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. स्वच्छ धुवून घ्यायची कोथिंबीर आणि ती यामध्ये घालून घ्यायची. गरज पडेल ना तसं पाणी घालून याचं आपल्याला छान बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि इथे मी वांग बटाटा देखील घालून घेणार आहे. तर साधारण 4 वांगी घेतलेली आहेत आणि 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून या पद्धतीने फोडी करून घेतलेले आहेत. आणि हे सगळं मी एकत्रच पाण्यामध्ये भिजत ठेवले, म्हणजे वांगी आणि बटाटे काळे पडू नये यासाठी. आता भाजी पटकन होण्यासाठी मी इथे कुकरचा वापर करतेय. तुम्हाला हवं ना तर कढईमध्येही भाजी करून घेऊ शकता, पण कढईमध्ये थोडंसं शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे मी कुकरमध्येच करून घेतेय. तेल घालून घ्यायचं आहे. साधारण 2 चमचे इतकं मी तेल गरम करून घेतलं आणि यामध्ये बारीक चिरलेला एक मीडियम आकाराचा कांदा घालून घेतला. कढीपत्त्याची पाने घालून घेतली. 2 मिनटं कांदा आपल्याला छान असा तांबूस कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता इतपतच मी कांदा परतवून घेतलेला आहे, जास्त डार्क रंगावर नाही परतलेला. आता यामध्ये काय करायचं, आपण जे तयार केलेलं वाटण आहे ना ते घालून घ्यायचं आहे. आता इथे मी खोबरं जे आहे ना ते कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे 2-3 मिनटं हे खोबरं मी तेलामध्ये छान असं परतवून घेतेय. तर इथे पाहू शकता 2 मिनटं छान परतलं की आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊया. म्हणजे तुम्हाला जे आवडतील ना ते बेसिकचे मसाले तुम्ही तुमच्या भाजीमध्ये जे वापरता ते घालून घ्यायचेत. मी हळद घालून घेतली, तिखट घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे मसाले देखील आपल्याला ना तेलामध्ये 2-3 मिनटं छान असे परतवून घ्यायचेत, म्हणजे थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे.
इथे मी तिखटचा वापर केलेला आहे. तुमच्याजवळ जर घरगुती मसाला असेल ना तर तोही तुम्ही यामध्ये वापरून घेऊ शकता. त्याने देखील छान दुप्पट टेस्टी अशी ही भाजी होते. तर इथे मसाला आपला छान असा परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण ज्या वांगे बटाट्याच्या फोडी केलेल्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत. तर वांग्याच्या फोडी मी थोड्याशा मोठ्याच ठेवलेल्या आहेत, कारण की वांगं जे आहे ना ते पटकन शिजलं जातं, त्यामुळे वांग्याच्या थोड्या मोठ्या फोडी ठेवलेल्या आहेत. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली चवळी घालून घ्यायची आहे. आवडीनुसार कमी जास्त चवळी तुम्ही इथे घेऊ शकता. मी साधारण 2 वाटी इतकी चवळी भिजत ठेवली होती. आता एक टोमॅटो बारीक असा चिरून घेतला, तो यामध्ये घालून घेतला आणि छान हे सगळं अगोदर मसाल्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे मिक्सर जारमध्ये पाणी घालून घेतलं, कारण थोडासा मसाला जो आहे ना तो मिक्सर जारला बऱ्याच वेळा चिटकलेला असतो, त्यामुळे मिक्सर जारमध्येच पाणी घालून घेतलं आणि साधारण 2 ग्लास इथे मी पाणी घालून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी काय करणार आहे, 1 चमचाभर इतका गरम मसाला घालून घेते. तुम्ही जर घरगुती मसाला वापरणार असाल ना तर गरम मसाला नाही घातला तरी काही हरकत नाही आहे. छान एकजीव करायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर मी इथे 2 शिट्ट्या करून घेणार आहे. तर 2 शिट्ट्यांमध्ये चवळी, वांगं आणि बटाटा सगळं छान असं शिजलं जातं. 2 शिट्ट्या करून घेतल्या, गॅस बंद करून कुकर देखील मी बऱ्यापैकी थंड करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता आपली भाजी आहे ना ती खूप मस्त अशी लपलपीत तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. चवळी यापेक्षा जास्त मी शिजवणार नाही आहे, कारण आम्हाला ना चवळीचा गाळ आवडत नाही, तर मीडियमच मी इथे शिजवलेली आहे. तुम्हाला जर आणखी थोडीशी शिजवायची असेल ना तर एखादी शिट्टी तुम्ही आणखीन काढू शकता. पण बऱ्याच वेळा काय होतं मग वांग्याचा जो आहे ना तो गाळ होतो, तर जास्त वांग्याचा गाळ झालेला छान लागत नाही, त्यामुळे मी इतपतच शिजवून घेतलेला आहे. मस्त गरमागरम इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भात कशासोबतही खाल्ली ना तरी भन्नाट अशी लागते. तर इथं मीडियम स्वरूपाची लपलपीत अशी रस्सेदार आपली वांग बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.